नमस्कार, दैनिक गावकरीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील विविध विधानसभेच्या लढतींवर प्रकाश टाकत आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. एक सगळ्यात इंटरेस्टिंग मतदारसंघ आणि त्या त्यातील लढाईचं मी तुम्हाला आज सांगणार आहे, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. अर्थातच या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाची एक जर मोठी ओळख सांगायची असेल तर दोन हजार एकोणावीसला रत्नाकर गुट्टे या रासपच्या उमेदवाराने अगदी जेलमध्ये जाऊन, जेलमध्ये राहून निवडणूक जिंकली होती. हो, मी हे तुम्हाला सांगतोय की रत्नाकर गुट्टे यांनी जेलमध्ये राहून दोन हजार एकोणावीसची विधानसभा जिंकली होती. म्हणजे ही गोष्ट आपण उत्तर प्रदेश, तुमच्या बिहारमध्ये ऐकत होतो की जेलमध्ये राहून हा यादव निवडून आला, तो यादव निवडून आला, परंतु जेलमध्ये राहून निवडून येण्याचा पराक्रम रत्नाकर गुट्टे यांनी केलेला आहे. आणि तो पराक्रम साधा सुद्धा नव्हता, तर तीनशे साडेतीनशे कोटी रुपये त्यांनी शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर उचलले होते आणि तो मोठा घोटाळा होता आणि त्याच्यामध्ये ते जेलमध्ये गेले होते. अर्थातच तुम्हाला माहिती आहे की मग जेलमध्ये राहून तो माणूस निवडून येऊ शकतो, तर तिथं काय कशाचा वापर झाला असेल, काय केलं असेल हे सांगायची माझी गरज नाही. तर हे रत्नाकर गुट्टे आज पुन्हा मैदानात आहेत, परंतु रत्नाकर गुट्टे यांची अशी गोची झालेली आहे की त्यांचे पक्षाचे अध्यक्ष, रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुतीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी अनेक जागेवर उमेदवार उभा केले. आणि या रत्नाकर गुट्टेंना डागाळलेली प्रतिमा असल्यामुळं, जेलवारी केल्यामुळं, शेतकऱ्यांचे पैसे खाल्ल्यामुळं महाविका महायुतीमधील कोणीही पक्ष त्यांना सपोर्ट करायला किंवा चिन्हावर लढवायला तयार नव्हता. त्यांनी महाविकास आघाडीकडेही प्रयत्न केले, ठाकरेंचे, पवारांचे उंबरठे झिंजवले, परंतु कोणीही त्यांना जवळ करायला तयार नव्हतं. शेवटी अखेर त्यांनी मुंबईमध्ये जा दोन तीन दिवस राहून काहीतरी जुगाड केला अशी चर्चा आहे आणि तिथे महायुतीने उमेदवार दिला नाही. तर महायुतीने उमेदवार दिला नाही म्हणजे त्यांना पुरस्कृत केले का, तर हे सर्व गुलदस्त्यात आहे. त्यांना पुरस्कृत जर केले असेल तर आता काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परभणीला सभा झाली आणि त्या सभेच्या व्यासपीठावर परभणी जिल्ह्यातील सर्व आमदारांचे फोटो होते आणि जवळजवळ सर्व आमदार महायुतीचे उपस्थित होते, शिवाय रत्नाकर गुट्टे यांच्या. तर मिळालेली माहिती अशी आहे की एकनाथ शिंदे यांनी रत्नाकर गुट्टेंना भेटण्यास किंवा स्टेजवर येण्यास नकार दिला होता, कारण की रत्नाकर गुट्टे यांच्या डागाळलेल्या आणि घोटाळेबाज प्रतिमेमुळं त्यांना महायुतीतील नेतेसुद्धा जवळ करायला तयार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, रासपचे उमेदवार राज्यात इतर ठिकाणी आपल्या विरोधात उभे असताना रत्नाकर गुट्टेंचा प्रचार महायुती कशी करणार हा एक मोठा प्रश्न आहे.
तरी रत्नाकर गुट्टे मी महायुतीचा उमेदवार आहे असं सांगत आहेत, परंतु आज परिस्थिती त्यांची अगदी विचित्र झालेली आहे की तो काळ होता दोन हजार एकोणीसचा की जेलमधून त्यांची प्रचार यंत्रणा चांगली चालली आणि ते निवडून आले आणि आज स्वतः रत्नाकर गुट्टे बाहेर असून त्यांच्याकडे कुठल्याही पक्षाचा सपोर्ट किंवा कोणीही त्यांना जवळ करायला तयार नाही, अगदी त्यांची फॅमिलीसुद्धा, अशी माहिती आहे. तर मग हे कशाच्या जोरावर सुरू आहे? तर साम दाम दंडभेद. तर याची चर्चा गंगाखेडमध्ये खूप सुरू आहे. आणि रत्नाकर गुट्टे कुणाच्या बाजूने कुणाच्या विरोधात लढत आहेत? तर रत्नाकर गुट्टेंना आव्हान आहे उद्धव ठाकरे गटाचे विशाल कदम यांचे, मशाल चिन्हावर विशाल कदम लढत आहेत. आणि याच मतदारसंघामधला आणखीन एक मजेशीर किस्सा असा आहे मित्रांनो की इथे अभ्युदय बँकेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत घनदाट मामा, सीताराम घनदाट यांना मामा म्हणतात, तर हे मामा अगदी वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते पंधरा वर्ष आमदार राहिलेले आहेत. घनदाट मामांनी मुंबईत बसून गंगाखेडची निवडणूक तीनदा जिंकलेली आहे अपक्ष अपक्ष म्हणून. आणि आता ते घनदाट मामा आणि दरवेळेस त्यांनी जिथे जिकडे सत्ता असेल तिकडे ते गेलेले आहेत. आणि आता विधानसभेच्या पूर्वी ते राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीत त्यांची डाळ शिजली नाही तर त्यांनी शेवटी वंचित बहुजन आघाडीचं तिकीट घेतलं आणि ते लढत आहेत. तर घनदाट असतील किंवा गुट्टे असतील, हे दोन्ही उमेदवार कायमच गंगा गंगाखेडवर पैसा आणि सत्तेच्या जीवावर लादलेले आहेत, अशीच तिथली एकूण परिस्थिती आहे. तर आता अशा या परिस्थितीमध्ये गंगाखेड या मतदारसंघाच्या मतदारांना एक मोठा पर्याय उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे की उच्च शिक्षित आणि अनेक अनेक विविध कामांमुळं गाजलेले विशाल कदम हे लढाई लढत आहेत आणि या दोन गडगंज संपत्ती असलेल्या दोन उमेदवारांच्या विरोधात त्यांची लढाई आहे. परंतु गंगाखेडच्या या मतदारसंघातील घनदाट आणि गुट्टे यांच्या या सर्व पराक्रमी प्रतापी प्रचार यंत्रणेचे किस्से सर्व राज्यात पसरलेले आहेत. आणि यावेळी गंगाखेडचा मतदार खरंच सत्ता, संपत्ती, आमिष याला बळी पडतो की काहीतरी वैचारिक किंवा मग आरक्षणाचा लढा असेल, काही वैचारिक मुद्दे असतील त्याच्यावर मतदान करतो, हे आपल्याला बघावं लागेल. सध्या तरी या मतदारसंघामध्ये गंगाखेडमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला चांगला पाठिंबा मिळत असल्याचे चित्र असून या घनदाट असतील किंवा गुट्टे असतील या दोनही उमेदवारांचा जो सेम पॅटर्न आहे, जो पॅटर्न जो आहे त्यांचा सेम आहे आणि तो पॅटर्न चालतो की गंगाखेडची जनता यावेळेला सुज्ञपणे मतदान करते, ते आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद.